तुमच्या सर्वांचं स्वागत आहे ब्लॉग नंबर
2.
तर आम्ही ब्लॉग नंबर 2 मध्ये जाणार आहे कुठे?
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायकला. त्यासाठी आता ही आमची बस आली आहे आणि या बसने इकडनं आम्ही आता जाणार आहे.
मला तर नाही वाटत आपण
आणि लय गर्दी पण आहे.
फुकट बस येऊ शकतो.
मे बी.
आपल्याला नेक्स्ट टाइम बस.
अरे इकडे खूप आता पॅक होणार. सॉरी.
माझी आली.
एक दोन दोन आहेत 118. ही एकच बस जाते.
दुश्मन आहे 118, माहिती आहे?
काय
118 दुश्मन आहे.
श्रावणीचं दिसते ना? गेली, आता दुसरी येईल. ते खूप ऊन आहे यार. आता आम्ही निघालो सिद्धिविनायकला आणि 77 बस आम्ही पकडली आणि हे लोक इथे
त्याच्या आधी आपण काय केलं ते पण सांगा त्यांना.
काय केलं?
काय वो भी बता. नाही नाही नाही, जो बस में चढे फिर उतरे.
खाल्ले. <laughs> सांग ना, सांग ना, तू सांग ना, सांग.
स्कॅम झाला आमचा.
चकवा बसला.
चकवा. <laughs>
आपल्याला काय पकडायचं, 37 पकडायची होती आम्हाला.
हा,
आणि ती पुढे होती आणि एक कोकणची तरी एक एकदम चांगल्या, म्हणजे एवढ्या चांगल्या काकी होत्या त्या की आता त्यांना मला काहीतरी अपशब्द बोलावेसे वाटते.
थोडं मोठ्याने बोल.
आमची 37 पुढे आणि आम्हाला बोलतात 151 मध्ये चढा, ती प्लाझाला उतरेल. आम्ही बिचारे साधे गरीब चढलो. नंतर आम्हाला प्लाझावरून चालावं लागेल.
गरीब गाय.
मग आता शेवटी आम्ही चाललो. गणपती बाप्पा मोरया.
म्हणजे त्यांनी आम्हाला खोटं सांगितलं आणि आमची जी बस होती ती पण निघून गेली पुढे.
आणि बस बस आणि ही आली त्याच्यामुळे तरी आम्ही मग काय केलं, 77 नाही महालक्ष्मीला जाणार, महालक्ष्मी दादरला हा दादरला मग
महालक्ष्मीला आला आता आम्ही.
इनफॅक्ट आम्ही आमचे 5 रुपये एक्स्ट्रा वाया घालवले
ए एक मिनिट, एक मिनिट. मागातपासून ब्लॉग मध्ये श्रावणीचा आवाजच नाही आलाय.
Because ते मुकी आहे.
हा श्रावणी, श्रावणी, आपके आवाज से कुछ हमारे दर्शक प्रेक्षकों को ना, हाँ
अपने मधुर आवाज से बोली.
दर्शक
दर्शक.
दर्शकों को थोड़ा प्रसन्न कीजिए. <laughs> सॉरी, चुकलं माझं. अरे डोक्यावर हात.
कट करतो ब्लॉग.
लोक एवढी हसतील ना.
जमत नाही ते बोलू नये माणसांनी.
तू पुण्याला कधी येतो?
Try try but don't cry.
पुण्याला कधी येतो?
पुण्याला बघू आता वेळ भेटेल तेव्हा, कारण मला आता MSCIT मला
यशी मराठी बोललास ना तिला भाग लावून मुंबईमध्ये.
तू इधर काय को आया?
मला MSCIT करायची अजून.
हो, तर दहावीच्या मुलांमध्ये कंपल्सरी असतं, दहावी नंतर MSCIT कर.
बरोबर, ब्लॉग खूप मोठा होणार आहे.
असं वाटतं की एक रुटीन आहे, ते आपल्याला गोळी खाल्लीच पाहिजे, म्हणजे ते केलंच पाहिजे असं.
ए, तुला काय बोलायचं?
हे नाही केलं तर तुम्ही काय नाही
मी तर सांगेल नको करू.
ए अरे चुप, इसको बोलने दे भाई. तू बोल, तू बोल.
झालं ना बोलून.
क्या बोला?
हे नाही केलं तर काय नाही केलं.
ओ,
MSCIT सोडून जर तू डॉक्टर जरी आला, घरवाले बोलतील MSCIT काय
सायन्स आणि माझा काही संबंध नाही.
एक्झाम्पल दिला.
अरे फॉर एक्झाम्पल सांगतोय.
पण तुला MSCIT करावंच लागेल.
जरा देखो तो. हाय, मैं पासपोर्ट का फोटो खींच रही हूँ. फायनली आम्ही पोहोचलोय सिद्धिविनायकला आणि इथनं आम्हाला चालत जायचंय.
त्यांनी मेसी लिहिलेलं, मी त्याची गाडी पण काय आहे.
काय
हे काय बनवताय रे?
ए ए काय माहिती? At one second.
Butterfly.
Butterfly butterfly. ए गप्पा बस.
नारळ मोदक हार दुर्वा सर्व आहे.
तुम्हाला काय घ्यायचं?
हे आपल्या घ्यायचं होतं पुढे.
आतमध्ये घेऊया ना, आतमध्ये पण आहे.
इकडनं अजून किती चालायचंय? काय मागातपासून चालतोच की राव आपण. Convent girls high school. ए आमच्या शाळेत नाही काय काय लोकांना ह्या शाळा लागलेला सेंटर बोर्डाला कॉन्व्हेंट. तेच बोललो मी यार.
तू तेच बोल.
का तुला एवढं बटरफ्लाय आठवतोय?
तुमची तोंड बघून.
हा? आमची तोंड बघून बटरफ्लाय.
कुठे?
डायरेक्ट वरती जगात लॉन्च शिवाय गेलं.
ए? नाही, अंडरग्राऊंड लिफ्ट आहे रे ती.
डायरेक्ट भूताल.
पाताळात, पातालात.
पहिलं
मन्विता कशी होणार पातालात.
पाताळ पाताळ यंत्री शालिनी.
वरती तेवढं गरम.
गणपती बाप्पा 12/4/2023 फ्रायडे. भाविकांना नम्र विनंती, मंदिरात प्रवेश करताना आपले मोबाईल बंद ठेवावेत. झाला प्रॉब्लेम इथे पण बंदच ठेवायचा आहे फोन. चलो बाय.
तर मेन्शन इन्स्टाला करतो. तर आता आम्ही सिद्धिविनायक मंदिरामध्ये पोहोचलो आणि ते 12 वाजता आम्ही आलो. 12:30ला मंदिर ओपन होणार आहे. अजून मंदिर ओपन नाही झालंय, म्हणजे चालू होतं ते आता 12ला बंद झालं. एक सेकंड, नाही दिसणार इकडनं तुम्हाला. तिथे दाखवलंय ते चांदीचा दरवाजा आहे, चांदीचाच आहे ते, तर चांदीचाच दार आहे ना असं ना? हा, ते बंद आहे अजून मंदिर, म्हणजे 12:30ला ओपन होईल मंदिर. मग तेच ते 12:40ला, तेच 10 मिनिटाचा तर फरक आहे. तर तेव्हा मंदिर ओपन होईल, त्याच्यानंतर मग ही रांग जाईल. ही नॉर्मल रांग आहे आपली. आम्ही इतके हिचा घोटाळा तुम्ही ऐकला असेल मागच्या व्हिडिओमध्ये पार्ट 1 मध्ये हिने काय घोटाळा घातला होता. एक सेकंड. श्रावणी, अनिता यांना एवढाच येतं, अजून काय नाही. ओके, तर आता जशी पुढे पुढे लाईन जाईल ना तसं तसं आम्ही जाणार. आणि ते एक बाप्पाचा आहे ना सुंदर फोटो आहे, तो तुम्हाला मी देईन पुढे. खूप सुंदर आहे. आणि पाठीमागे मूर्ती होती मग अशी, तुम्ही बघितलं असेल. ही बघा, इकडनं पण दिसेल तुम्हाला. अरे आत दिसली, इकडनं ही मूर्ती आहे, छान आहे ती मूर्ती. अशीच एक्झॅक्ट आतमध्ये जिथे गर्भगृह आहे ना तिथे तिथे एक्झॅक्ट अशीच मूर्ती आहे. तर चला आता लाईन जेव्हा जाईल, अजून वाजलेत आताशी खूप वेळ, अजून 12 सव्वा बाराच झाले आताशी, आणि अजून आम्हाला खूप वेळ बसावं लागणार आहे. आणि आम्ही सगळे बसलोय अजून. चलो.
त्याच्यानंतर बघा आम्ही आता इथे लाईनीमध्ये उभे राहिलो. एवढी गर्दी मिळाली ना आपल्याला. त्यात योगायोग म्हणजे असा की आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं की आज विनायक चतुर्थी होती आणि त्या दिवशी विनायक चतुर्थी होती. म्हणजे असं दर्शन आमचं विनायक चतुर्थीच्या दिवशीच झालं. हा योगायोग होता, कोइन्सिडेन्स झाला हा. आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं की आजच्या दिवशी विनायक चतुर्थी आहे. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी आमचं बाप्पाचं छान असं दर्शन झालं. तर मी आशा करतो की तुमचं सुद्धा बाप्पाचं खूप सुंदर दर्शन झालं असेल. आणि विनायक चतुर्थीच्या दिवशी आमचं दर्शन झालं. म्हणजे आम्ही इतकं महालक्ष्मीचं सुद्धा तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर आमचं खूप सुंदर दर्शन झालं. एकदम अजिबात गर्दी नव्हती, आम्हाला शांतचित्तेने देवीला नमस्कार करता आला. तसं गणपतीच्या इथे एवढा आमचा झाला नाही, कारण गणपतीला तुम्हाला सांगितलं योगायोग झाला, तर म्हणजे विनायक चतुर्थी आली तर म्हणून ती खूप गर्दी होती. तर जाऊ दे, दर्शन मात्र आमचं झालं. तुमचं सुद्धा दर्शन नक्कीच झालं असेल आणि खूप सुंदर सुद्धा दर्शन झालं विनायक चतुर्थीच्या दिवशी. आम्ही मंदिरात लाईनीमध्ये जेव्हा उभे होतो ना तेव्हाच आम्हाला समजलं की अरे आज विनायक चतुर्थी आहे. मग त्याच्यानंतर मी लगेच फोनमधनं चेक केलं तर हो की खरंच आज विनायक चतुर्थी होती. मला आनंद झाला की चांगल्या दिवशी बाप्पाचा आशीर्वाद पण मिळेल आणि बाप्पाचं खूप सुंदर असं दर्शन होईल. तर मी ना आयुष्यात पहिल्यांदाच सिद्धिविनायकला गेलो होतो, म्हणून मला काय एवढं सगळं माहिती नाही तिथलं काय सगळं चांदीचं सोन्याचं काय काय ते एवढं मला माहिती नाही, पण लोकल कुठे कुठे ऐकलेलं आहे. कारण मी आयुष्यात पहिल्यांदाच सिद्धिविनायकला गेलो होतो. कधीही मी सिद्धिविनायकला गेलो नव्हतो. कारण जेव्हा आम्ही बोरिवलीला राहायचो ना तेव्हा आमचं एवढं येणं जाणं नसायचं. त्याच्यानंतर मग आम्ही काळा चौकीला राहायला आलो आणि त्याच्यानंतर आज पहिल्यांदा मी गणपती बाप्पांचं जे दर्शन होतं ते खूप सुंदर माझं दर्शन झालं. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.